कुठलाही गोंधळ न करता वर्ग खाली आणायचा.
Yuva Chetana या NGOच्या माध्यमातून आणि आपल्याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी मनोज पवार यांच्या माध्यमातून स्वप्न बघा आणि स्वप्न जगा या विषयावर आपल्या संस्थेमध्ये यापूर्वी आपल्या संस्थेमध्ये काम करत होते ते कार्पोरेट ट्रेनर, करिअर मार्गदर्शक, वक्ते.
मुलाला वाईट वाटतं, मुलानं कलेक्टरची गाडी जाताना पाहिलेली असते, थांबावं लागलेलं पाहिलेलं असतं. त्याला वाटतं की जिल्ह्यातला सगळ्यात मोठा राजा असा माणूस मला त्या ठिकाणी बनायचा आहे. तो शाळेत जातो आणि त्यांच्या गुरुजींना भेटून गुरुजींना जाते हे असं म्हणत 23 वर्षाचं पोरगं हसत हसत फासावरती गेलं. कारण तुम्हा आम्हाला स्वातंत्र्य मिळावं, तुम्हा आम्हाला शिकता यावं. सावित्रीबाई फुले यांच्यावरला लोकांनी शेण फेकून मारलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. भारत माता की, भारत माता की. हे आयुष्य असंच मिळालं नाही, ज्या आयुष्यामध्ये खेळायचं. आता आहे जे तुम्हाला आयुष्यामध्ये व्हायचंय ते तुमचं स्वप्न आहे. तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, जे काय व्हायचंय, व्यावसायिक व्हायचंय, ते स्वप्न, ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणायचंय. प्रत्येक विचार तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतोय. तुम्ही खूप अभ्यास करताय, खूप अभ्यास करताय, खूप अभ्यास करताय. दोन व्यक्तींनी तुमच्यावरती प्रेम केले, एक म्हणजे आई आणि दुसरे म्हणजे बाबा. ज्यावेळी तुमचा चेहरा सुद्धा पाहिला नव्हता. मी माझ्या माय तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, कन्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नस वाहन तिच्या तिरे अनवाणी, काट्या कुट्या लर काट्या कुट्या, काट्या कुट्या लार तिच मानत नस पाय, तवा मले पायामध्ये दिसती माझी माय, हंबरून वासराले काठी. मार्गदर्शन असतं त्याच्यासाठी सुद्धा एकदा जोरात टाळ्या पाहिजे तुमच्याकडं. काय बोला? जोरात टाळ्या जोरात पाहिजे, जोरात.